एरियामध्ये आलोय. जिमच्या पाठीमागे एरियामध्ये आपण झाडं लावायला लागलो आता. बघू शकता तुम्ही. जरा क्लोज या, आवाज जाणार ना बोलायला. झाडं लावतोय आपण. या पाठीमाग पण जरा दाखवा. हां. ओके, या बाजूला दाखवा. तर इकडं पण आपले पहिले आहेतच, पण एक हा एरिया आपण थोडासा लेवल करून झाडं म्हणजे लावायला लागलोय. तुम्हाला ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी झाडं लावा. झाडं खूप महत्त्वाची आहेत. झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात आणि व्यायामानंतर पण जे काही महत्त्वाचं आहे तर ऑक्सिजन महत्त्वाचं आहे. तर तुम्ही बघू शकता ही आपली gym आहे. या जिमच्या एरियाच्या पाठीमागे आपण झाडं लावायला लागलो आता. तर जिमच्या समोरील भागात सुद्धा आपले झाडे आहेत. तर या ठिकाणी पहिली झाडं आहेत, थोडंसं काम चालू केल्यामुळे ठिबक निघलेलं होतं, त्यामुळे थोडंसं सुकलेले आहेत. तर आता ते पण 4 दिवसात तुम्हाला हिरवागार हा भाग दिसेल. या सांगणं तात्पर्य आहे की तुम्ही ज्या ज्या ठिकाणी तिथं पाईप निघले बघा, इकडे इकडे इकडे. या. तर या ठिकाणी पहिली झाडं आहेतच, अजून आपण नवीन झाडं लावावं लागलोय. दाखव. हां, जवळजवळ आवाज जाणार नाही. तर ज्या ठिकाणी तुम्ही व्यायाम करताय त्या ठिकाणी झाडं असणं गरजेचं आहे. झाडं हे आपल्याला ऑक्सिजन पुरवतात आणि आपल्या सगळ्या शरीराला महत्त्वाचं आहे ते म्हणजे ऑक्सिजन. या हा आपल्या जिमच्या एरियाचा पाठीमागचा भाग आहे, इकडून दाखव. हा जिमच्या पाठीमागचा एरियाचा भाग आहे. तर या ठिकाणी आपण झाडं आहेत, इकडला पण भाग दाखवा. या ठिकाणी पण झाडं आहेत, थोडंसं इथं स्वच्छता होईल. या व्यायामानंतर तुम्हाला गरज आहे ती म्हणजे झाडं, ऑक्सिजन. जे आपलं झाडं येतात ती बघू शकता तुम्ही त्या ठिकाणी अशोकाचं झाड आहे बोललेलं. हां हां. तर तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जागा मिळेल, तुम्ही मग घरापाशी असाल, तुमच्या शेतात असाल, त्या ठिकाणी त्या जागेचा वापर करून झाडं लावा. झाडं खूप गरजेचे आहेत. आरोग्यासाठी सर्वात महत्त्वाचा ऑक्सिजन असतो. यापुढे आता आपल्या जिमचा समोरचा भाग पाहूया. आम्ही आता हा भाग सुद्धा आपण डेव्हलपसाठी करायला लागलो, घ्यायला लागलोय. तर इथं बघू शकताय, ज्या पद्धतीनं झाडांना वाढायला वेळ लागतो त्या पद्धतीनं तुमचा fitness व्हायला सुद्धा वेळ लागतो. हे झाड आम्हाला वाटतंय एक दीड वर्षाला आम्ही फक्त फांदी लावली होती. 1.5 वर्ष झालं की आत्ता त्याला फुलं येत आहेत. 1.5 वर्ष झालं आणि आपण तुम्ही व्यायाम करताना लगेच रिझल्ट मागता, शक्य नाही. ज्याप्रमाणे ह्याची नॅचरल पद्धतीनं वाढ होत असते त्या पद्धतीनंच आपल्या health सुद्धा, म्हणजे ह्याला जसं ह्या पाणी खत याची गरज आहे तसं आपल्या शरीराला सुद्धा आपल्या दररोज व्यायाम आणि चांगला आहाराची गरज आहे. तर तुम्ही व्यायाम करताना ह्याचं का महत्त्व सांगतोय, दोन्ही पण तुमच्या आरोग्यासाठी पण आणि त्याच्यावरून आपल्याला सुद्धा काय बोध घेता येतो ते सांगतोय. तर हा एरिया बघू शकता तुम्ही, फुलं या जर तुम्ही सकाळी सकाळी आलात तर तुम्हाला हे वातावरण बघितलं तितकं छान वाटलं पाहिजे. म्हणजे फिजिकली बरोबर तुम्हाला मानसिकसुद्धा खूप छान राहता यायला पाहिजे. ही फुलं, हा समोरचा भागसुद्धा आम्ही चांगला करण्याचा प्रयत्न करत असतोय. सातत्यानं तुम्ही तुमच्या जास्तीत जास्त नॅचरल पद्धतीनं जसा वापर कराल तेवढं तर आपल्या शरीराला चांगलं आहे. त्याला कोणताही एक रुपया लागत नाही, की झाडांना म्हणायला लागत नाही की आम्हाला ऑक्सिजन द्या म्हणून. आता अशोकाची झाडं बघू शकता तुम्ही आता एंट्रीला. हे आपल्या gym मध्ये जाताना एंट्री असणार आहे. एंट्री बघू शकता. आणि इथं आपण आताच एक कुंपण म्हणतो ना, झाडांच्या स्वरूपात कुंपण केलंय. हे साईडनं आता आज नवीन लावले झाडं. याची फुलं आल्यानंतर सुद्धा आपण लाईव्ह बघू नंतर इतकं मस्त एरिया दिसणार आहे. आणि तुम्हाला आतमध्ये gym मध्ये येतानाच इतकं छान वाटलं पाहिजे की पुन्हा पुन्हा आणखीन या gym ला येऊ वाटलं पाहिजे. तर आपला जिथं व्यायाम करतो त्या ठिकाणचा एरिया इतका सुंदर असावा की तुमचं तिथं मन प्रसन्न राहिलं पाहिजे. या त्या ठिकाणी एंट्री होते. एंट्री झाल्यानंतर हा royal Gymचा हॉल. या ठिकाणी आपण लॉन केलेला आहे. त्या लॉनमध्ये तुम्ही तुमचा शूज चप्पल काढून जर चाललात तर ह्याचं सुद्धा जे काही टोचणारं जे गवताचा भाग आहे तो आपल्या शरीराला खूप चांगला असतो. ज्यांना डोळ्यांचे प्रॉब्लेम आहेत त्यांच्यासाठी पण काही वेळा अनवाणी चालण्याचा सल्ला दिला जातो डॉक्टरांच्याकडून. तुम्हाला दररोज एक 15 मिनिटं तरी अनवाणी चालावं. हे लॉन लावलेलं आहे. ह्या ठिकाणी पण झाडं आहेत, ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी अशोकाची झाडे एंट्रीला आहेत. आजूबाजूला पण झाडं आहेत अशोकाची. हां, अशोकाची झाडं आहेत, तर तुम्ही बघू शकताय. आणि हा royal Gymचा हॉल, हे आता फक्त आपण बाहेरून बघतोय. तर लॉन बघू शकताय तुम्ही मित्रांनो. तुम्हाला शरीरासाठी खूप गरजेचं आहे तो म्हणजे ऑक्सिजन, आणि तो आपल्या झाडातून कोणतेही मानधन न घेता मिळणारी किंवा म्हणजे निसर्गाकडून कोणतेही पैसे न घेता जे शरीराला 100% उपयुक्त आहे ते म्हणजे ऑक्सिजन, आणि ते आपल्याला निसर्गाकडून मिळत असते. तर तुम्ही बघू शकता royal Gym palus. आणि हे या बाजून आपण आता लॉन केलं आहे, आणि दुसऱ्या बाजूला पण आता आपण लॉन करायचं चालू आहे. आताच पाठीमागे जो आम्ही एरिया डेव्हलप करतो त्याला पाणी घालून आल्यामुळं या ठिकाणी सुद्धा आपण आता लॉनचं काम चालू आहे, लॉन करतोय. त्यामुळे तुम्ही बघा, तर अशा पद्धतीनं तुमच्या एरियामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जागा भेटत असेल त्या त्या ठिकाणी तुम्ही झाडे लावा. जागा कमी असेल तर तुम्ही फुलांची झाडं लावू शकता, एखादं वेल लावू शकता, कारण त्यातून इतका चांगला ऑक्सिजन मिळतो की आपल्या शरीरासाठी तो सर्वांच्यासाठी, लहान मुलं असू दे किंवा वयस्कर व्यक्ती असू द्या, त्याच्या सर्वांसाठी उपयोगी म्हणजे ऑक्सिजन. एक वेळ एक दिवस जेवण नसेल तर चालेल, एक दिवस म्हणतोय, एक दिवस पाणी नसेल तर चालेल, काही दिवस जेवण नसेल तर चालेल, 2-3 दिवस पाणी नसेल तरी चालेल, पण एक मिनिट श्वास न घेता आपण जगू शकतो का? मग ऑक्सिजनची किती किंमत आहे बघा. तर तुमच्या शारीरिक ज्या काही तुम्ही व्यायामाच्या हालचाली करता त्याच्याबरोबर थोडासा अजून कल दिलात झाडांवर सुद्धा, झाडे लावूया, झाडे जगवूया आणि आपल्याला ऑक्सिजनची जी गरज आहे ती भागवूया. सुरुवात आपल्यापासूनच करूया. आपल्या जवळचा जो काही एरिया आहे, आपला भाग आहे, तिथून आपल्या आपलं एक एक झाड जर तुम्ही प्रत्येक कुटुंबाला लावलं तर प्रत्येक घरात किमान 4 व्यक्ती असतात, 4 झाडं जरी लागली तर गुणुले लोकसंख्या किती आहे बघा. तर झाडे लावूया, झाडे जगूया, आनंद राहूया, निरोगी राहूया, healthy राहूया. धन्यवाद.